मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आहे. निसर्गरम्य कोकणातून सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदाचा होसी त्यावरती प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला, जबरदस्त व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आपण आता कुठे चाललो आहे, तुम्ही म्हणत असाल कुठे चाललाय. आपल्यासोबत इथे भक्ती आहे. भक्ती,
काय?
तर म्हणजे आम्ही आता शॉर्ट व्हिडिओची शूटिंग करायला चाललो आहे. आणि शूटिंग करायला कुठे चाललो आहे, तर आता आपली घरासमोरची जी बाग आहे ना आंब्याची, तर तिथे आपण शूटिंग करायला जात आहोत. आणि शूटिंग तुम्ही पाहिलं पण असेल कदाचित तो शॉर्ट व्हिडिओ, कारण हा व्हिडिओ आपण लेट अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असणार आहे. तर आता आपण जाऊया खाली बागेत, आणि बागेतला काय निसर्ग आहे पावसाच्या नंतर. आता पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळे सर्व रस्ता वगैरे सुकलेला आहे, त्याच्यामुळे सध्या आपण शूटिंग करायला आता बाहेर पडलेलो आहे. आणि इथं आता आपली जी घरासमोरची जी बाग आहे आंब्याची, तर तिकडे आपण शूटिंग करायला जाऊया. आणि तिथे आपल्या शॉर्ट व्हिडिओचे काय काय पार्ट्स आहेत ते आपल्याला शूटिंग करायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या व्हिडिओ लॉंग व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सर्व आतलं दाखवीन. आपली म्हणजे आपल्या घरासमोर जी बाग आहे आंब्याची, तर ती केवढी मोठी आहे आणि आतमध्ये कुठली कुठली झाडं लावलेली आहेत. आणि आतमध्ये जे आहे म्हणजे इथे जे गोरखी लोकं जे येतात ना, तर त्यांच्यासाठी त्यांनी वाघ वगैरे इथे फिरतात, तर त्यांच्यासाठी त्यांनी घर पण बांधून ठेवलं नाही आहे. ते पण आपण तुम्हाला दाखवूया आज व्हिडिओमध्ये. आणि भक्ती पाठीच थांबले, हळूहळू येते. तर भक्ती, तुला माहिती आहे कुठले शूटिंग करायचे आपल्याला?
नाही.
हां, तर म्हणजे भक्तीला मी सांगितलेलं नाही, तर डायरेक्ट आपण तिथे जाऊन शूटिंग करणार आहे.
नाही.
तर चला मग आता भेटूया. आपल्याला इथं खाली जायचं आहे, जवळ आपण गेटपाशी आलेलो आहे, आता आतमध्ये एंटर करूया. तर चला, तर म्हणजे आपण आता इथे आलेलो आहे बघा. आणि हा जो रस्ता आहे हा जातो बागेत. हा बघा, हा रस्ता इकडे बागेत जातो आणि हा जो इकडचा रस्ता आहे तो जातो मार्गावरती. कदाचित तुम्हाला माहितीच असेल तर आपल्या जुन्या व्हिडिओची लिंक मी देतो. हा रस्ता मार्गावरती जातो आणि हा जातो आपल्या घरी. आपलं वरती तिकडच्या साईडला घर आहे. आता इथं भक्ती आहे, तर आपल्याला पहिला पार्ट जो आहे ते इथून शूटिंग मारायचा आहे आपला. तर मग आपण चला आता एक पार्टचं शूटिंग करूया. त्याच्यानंतर आतमध्ये काही काही लोकं जे आहेत ती कामालासुद्धा आलेली आहेत, आपण त्यांना डिस्टर्ब करणार नाही. आपण फक्त आपले शॉट घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पुढे जाणार. पण ही बाग बघा कशी आहे ती, केवढी मोठी आणि सुंदर अशी बाग आहे आंब्याची, पाहू शकता तुम्ही. तर चला आता आपण आपल्या शूटिंगला सुरुवात करूया. तर बघ ते बघ, इथनं आपली शूटिंग सुरू होणार आहे. हे बघ, हा जो पाठचा बॅकग्राऊंड दिसतोय ना, हा आपल्याकडे येणार आहे आणि आपल्याला इथे कॅमेरा आपण ठेवणार आहे. आपण स्टिक आणलेली आहे. तर तुला व्हिडिओमध्ये काय बोलायचं माहिती आहे काय? आपल्याला दोघांना बोलायचं आहे. काय बोलायचं आहे की ही जंगलाच्या दिशेने जाणारी भयानक वाट, हा शब्द बोलायचा आहे. आणि कोकणी भाषेत आपल्याला बोलायचं आहे. काय बोलायचं तर हीच आहे ती क जंगलाच्या दिशेने जाणारी भयानक अशी वाट. तर तुला अजून मी दाखवतलं अजून आपल्या कोकणात काय काय आहे असं आपल्याला सांगायचं आहे. तर चला आपण शूटिंगला सुरुवात करूया. तर आता सध्या ऊन वगैरे पडलेलं आहे, तर चला तिकडे थोडी थोडी सावळी आहे आणि तिकडे आपल्याला एकदम वरतीसुद्धा जायचं आहे, तिकडे पण आपलं शूटिंग आहे थोडं थोडं.
तर हे आंब्याची बाग आहे बघा, सगळीकडे आंब्याची झाडंच झाडं आहेत आणि इकडे काजूची पण वगैरे झाडं आहेत. तर आता आपलं शूटिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर भेटूया. कंप्लीट तर होणार नाही कारण आपल्याला मुलं वेगवेगळे शॉट घ्यायचे आहेत. तर चला भेटूया शूटिंगच्या नंतर. तर म्हणजे आत्ता अकरा वाजलेले आहेत आणि आत्ता आपण आलो, कारण परत आपण घरी गेलो होतो, चप्पल्या आणायला आपल्याला बाजारात जायचं होतं. तर आता परत आपण शूटिंगसाठी इथे आलेलो आहे. तर इथला जो आपला शूट होता तो झालेला आहे. आता पुढील जे आपले शूट आहेत ते आपल्याला करायचे आहेत. नाही इथे बघा आता बागेमध्ये इथे काका आलेले आहेत, हे म्हशी चरवायला इथे आणलं नाही त्यांनी. आपण त्यांना जाऊन विचारूया कुठनं आलेत ते आणि या कोणत्या म्हशी आहेत त्या पण आपण विचारूया त्यांना. तर चला, आणि इथे आंब्याजवळ पण आपल्याला एक व्हिडिओ शूट करायचा आहे या झाडांजवळ, तो पण आपण करूया. पण आधी आपण त्यांच्या इथे जाऊया, भेट घेऊया आणि त्यांना विचारूया.
इथे काय बघतीये माझ्याकडे?
तर चला म्हणजे आपण आता काकांच्या इथे आलेलो आहे, तर आपण त्यांना विचारूया ह्या म्हशी कोणत्या आहेत या तुम्ही चरवता त्या?
संजय मेस.
हां, तुम्ही कुठनं येता हो दररोज?
गोवा.
गोवा. आता तुम्ही कोकणात राहता होय, तर तुम्ही काय सांगाल?
कोकणातले आवड चांगले आहे कोकणामध्ये.
तर म्हणजे आपण आता इथे वरती आलेलो आहे बघा. हे गोरख्यांसाठी त्यांनी रूम बांधला नाही आहे सेफ्टीसाठी, कारण इकडे वेगवेगळ्या प्रकारची जानवर येतात, जसं की वाघ असे. आता दुपारचे बारा वाजलेत, आपण नावं घेणार नाही, पण तुम्ही समजून जा वेगवेगळ्या प्रकारची जानवर इथे येतात, त्याच्यामुळे हे गोरख्यांच्या सेफ्टीसाठी इथे घर बांधलेलं आहे. हा एक रूम आहे पूर्ण बांधलेला आहे त्यांच्या सेफ्टीसाठी. आणि तिकडे दोन पाण्याचे टाके आहेत, पाण्याची व्यवस्था आहे. खालच्या साईडला जो आहे झरा आहे आणि आता इथे बकऱ्या चरवायला कोणतरी आलेलं आहे. वास एकदम भयानक बकऱ्यांचा सुटलेला आहे. आणि चारी साईडला जर तुम्ही बघितला ना तर पूर्ण बागच बाग आहे आंब्याची. त्याच्यानंतर इकडे जे आहेत काजूची झाडं वगैरे आहेत, जे तिकडं म्हणजे एक प्रकारे जर सांगायचं झालं तर जे तुम्ही विकत खाता, म्हणजे जे बाहेरची मंडळी लोकं आहेत ते विकत खातात, ते कोकणामध्ये फुकट खायला भेटतं. आणि आता सकाळपासून पाऊस थांबलेला आहे, कडक उन्हाचा परत सुरुवात झालेली आहे, कडकडीत ऊन पडलं आहे आणि आता घाम पण एवढा फुटला आहे शूटिंग करून ना. तर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. आता वाट लागली, ऊन पडल्यामुळे जरा घाम फुटला आहे भरपूर, भयंकर गरम होतं आहे आता. पण जर पाऊस पडला तर परत वातावरण एकदम मेंटेन होईल. आणि आता आपण शूट इथलं आपलं कंप्लीट झालेलं आहे म्हणजे, तर आता आपण घरी चाललो आहे. आणि ही जी बाग आहे म्हणजे ही बाग बरेच वर्षांपूर्वीची बाग आहे आणि इथे आपण लाकडं वगैरे पहिली आणायला यायचो, मी जेव्हा भक्ती एवढा होतो इकडे आपण लाकडं वगैरे आणायला यायचो. आणि आत्ता बघा बागेमध्ये सर्व साफसफाई केला नाही आणि जी जुनी जुनी जी एकदम जुनी झाडं होती ती त्यांनी तोडला नाही आणि सर्व बाहेर नेला नाही. आता इथे फक्त नवीन झाडं लावलं नाहीत, बारीक बारीक रोपं ती झालेली आहेत त्यांची तयार. तर यंदा काय त्यांना काय मिळालेलंच नाही, कारण पाऊस जोरदार पडला होता ना मे महिन्यातच, त्याच्यामुळे कसं तुफान पावसामुळे सर्व त्यांनी मोरावरती जी फवारणी केला नव्हती ती फवारणी सगळी वाट लागली फवारणीची. आणि आता हे इथं निसर्गरम्य वातावरण, पावसातनं सर्व असं दिसतंय बघा, हे पावसातनं असं दिसतंय तरी अजून पाऊस पडायचा आहे मे महिन्यात. आता मे महिन्यात एवढाच पाऊस पडला की नदीला पण पाणी सुटलं होतं, तुम्हाला दाखवलं होता मी व्हिडिओ तो. आपण आता बागेत आलो होतो तर भक्तीला विचारूया की बागेत आले तिला कसं वाटते, गार वाटते की नाही भक्ती?
हां, एकदम फ्रेश वाटते ना बागेत येऊन.
हो. हो.
पण म्हणजे आपलं घर इथून बरंच लांब आहे, त्याच्यामुळे कसं जरा कंटाळा येते यायला. पण कसं आहे, आल्याशिवाय म्हणजे आता आतलोय ना, तर वारा जो सुटलाय ना म्हणजे खूप भारी वाटतंय. आणि आता आपण झाडांच्या सावलीखाली आहे, तरीसुद्धा वारा सुटलाय झाडांच्या सावलीखाली आहे म्हणून. आता मध्ये मध्ये ऊन येते, त्याच्यामुळे जरा तापायला होतंय. आत्ता आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्या शूटिंगचं जे प्रोजेक्ट जे होतं आपलं ते कंप्लीट झालेलं आहे. आणि आता चारही साईडचा मी तुम्हाला व्ह्यूज दाखवतो बागेतला. तर चला, तर म्हणजे आपलं खालचं जे शूटिंगचं जे काम होतं ते आपलं झालेलं आहे. आणि आता भक्ती जी आहे ती उद्या जाणार आहे. भक्ती इकडे तरी बघ, भक्ती उद्या जाणार आहे परत पुन्हा. तर भक्ती परत जाणार आहे पुण्याला. आणि आपला जे आजचं शूट होतं ते कंप्लीट झालेलं आहे, आपण भक्तीसोबत केलं आहे. आपला जो एक व्हिडिओ होता तो तो कदाचित तुम्ही पाहिला पण असणार आहे. तर आत्ता काय करूया आपण, आपला जो व्हिडिओ आहे तो इथे संपूया. तर हा होता आपला जो व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तीनशे मंडईच्या आपण भरपूर क्लोज होतो, पण कुठल्या एका आपल्या भावाला त्रास झाला, त्यांनी आपल्या चॅनलला अनसबस्क्राईब केलेला आहे. तर मी एकच सांगतो की तुम्हाला व्हिडिओ आवडले तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सपोर्ट करत राहा. आणि जर एक हजार मंडई आपल्या चॅनलवरती जर कंप्लीट झाली तर आपण एकदम धूमधडाके एकदम सेलिब्रेट करणार आहे एक हजार मंडईंचे सरप्राईज एकदम आपलं म्हणजे धूमधडाके आपण एकदम साज साजरे करणार आहे जर आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर. कृपया असं करू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईकसुद्धा करा आणि कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की आपले एक हजार मंडई कुठनं कुठनं आपल्याला पाहतायत. आणि जे आपल्याला कमेंट करतील त्यांची मी नावं नक्कीच घेईन आपल्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला अनसबस्क्राईब करू नका, आपले तीनशे दोनशे चाळीस होते, आता दोनशे एकोणचाळीस झालेले आहेत. असे व्हिडिओला अनसबस्क्राईब करू नका, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले जे नवनवीन व्हिडिओ आता येणार आहेत पावसाळ्यातले ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील जर तुम्ही सबस्क्राईब केला. आणि एक हजार सबस्क्राईब झाल्याच्या नंतर आपण बरोबर म्हणजे खूप सेलिब्रेट करणार आहे, पण कदाचित तेव्हा भक्ती इथे असेल किंवा पुण्याला असेल, त्याच्यामुळे लवकरच एक हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट करा, मग आपण सेलिब्रेट करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं, लाईक आणि शेअर, आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
जय भारत.